दिवसाक 700 रुपये मजुरी दिते म्हणून सांगलंय, तरी कोण येऊंक तयार नाही. काय आता ह्या भात बडवून बडवून रात झाली तरी दमलंय नुसतं, दमलंय.
विराज, इतकी रात झाली तरी भातच बडयत, वाजले कितके?
तर अजून काय करतलं? मजूर एकतर येऊक बघणार नाही, वरसून मशीनी घेऊन आमका परवडतले कसे? कितके महाग ते.
अरे, तुका कृषी समृद्धी योजना माहित ना? सरकार 40 ते 50% सबसिडी दिता शेती अवजारार.
वा, ह्या काय बरा हाडला, पण हे बघूचा खय?
अरे, कुडाळात जाऊन Nandai agro जाऊन बघ.
काय सांगता? चालतंय, चल. काकांनी सांगल्याबरोबर मी डायरेक्ट येऊन पोचलोय Nandai agro shopee कुडाळमध्ये. हयचे मालक असत प्रीतम शिरसाट. आता यांच्याकडे कसले कसले मशीन आहेत बघूया. ही असा पेडल ऑपरेटेड मळणी मशीन, त्याच्यासोबतच यांच्याकडे पेट्रोल और इलेक्ट्रिक ऑपरेटेड मळणी मशीन पण असा. तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे खयची ती मशीन घेऊ शकतात. पुढे येतात ग्रास कटर. हस्कवर्ना कंपनीचे ग्रास कटर एका लिटरमध्ये 2-3 तास चालतात. वजनान हलके असतात आणि कमी व्हायब्रेट करतात आणि त्याचे स्पेअर पार्ट पण स्वस्तात मिळतात. ह्यांच्याकडे तुमका ट्रॉली ग्रास कटर हवे असले तर ते पण अवेलेबल असत. ह्यांच्याकडे तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे पॉवर विडरचे खूप व्हरायटी अवेलेबल असत. तुमका लाकूड कापूक चेनसॉ घेवचो असा काय, ह्यो बघा. तुमका राईस मिल मशीन हवी काय, ती पण मिळतली. झाडांवरती फवारणी करूक पॉवर स्प्रेअर होयो, त्याच्यामध्ये पण तुमका वेगवेगळे प्रकार मिळतले. ह्यो बघा कार वॉशर, तो पण ह्यांच्याकडे असा. घरघंटी मशीन हवी ती पण असा. आता ऐका, हैसर घेतलेल्या सगळ्या मशीनवर कृषी समृद्ध योजनेतून सरकार 40 ते 50% सबसिडी देताला. चला मग आजच नंदाई ॲग्रोक भेट द्या. बरे रे बाबी.